Cooking with Nirakara ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी हरभरे हे मी रात्रभर छान पाण्यात भिजत घातलेले आहे. सकाळी कुकरला 6 ते 7 शिट्ट्या करून आपण हे छान उकळून घेतलेले आहेत. पाहू शकतात आपले हरभरे हे छान उकडले गेलेले आहेत. आता आपण याला छान फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून छान गरम झाल्यावर त्यात जिरं, मोहरी व त्यामध्ये कांदा टाकून त्यामध्ये अद्रक आलं लसूणची पेस्ट टाकून छान 10 ते 15 मिनटं मंद आचेवर हा मसाला तयार होऊ देऊया. यामध्ये हा मसाला 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर त्यात आपण तो टमाटर टाकलेला आहे. टमाटर हे छान परत आपण 10 मिनटं छान मंद आचेवरच तेलावर हा होऊ देऊया. हे सर्व झाल्यानंतर त्यात हळद, धने पावडर, जिरं पावडर, गरम मसाला, लाल तिखट टाकून छान परत 10 ते 15 मिनटं होऊ देऊया. यावर आपण झाकण ठेवून छान तेल सुटेपर्यंत मंद आचेवर याला होऊ देऊया. छान तेल सुटलेलं आहे. आता त्यात आपण जे शिजवलेले हरभरे होते ते टाकलेले आहे व परत आपण त्याला छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी यासाठी टाकणार आहोत की जे आपण मसाला तयार केलेला आहे तो छान हरभऱ्यांमध्ये मिक्स व्हावा व हरभऱ्यांना त्या मसाल्यांची चव लागावी यासाठी थोडंसं पाणी टाकून त्यावर आता आपण झाकण ठेवून परत 15 मिनटं होऊ दिलेलं आहे. 15 मिनटं झाल्यानंतर आता त्यावर आपण मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. मीठ टाकल्यानंतर परत आपण त्यावर झाकण ठेवून 10 मिनटं होऊ देऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ हे बघायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकतात आपलं छान हरभरे रेडी झालेले आहेत. मसाले हरभरे हे रेडी झालेले आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you so much.